कार्यक्रम झालेत बुवा, सत्तर ऐंशी कार्यक्रम झालेत बुवा. तू का कालचा शंभरा करतो, माझ्या पायाशी येतोस, मी बोलतोय, संदीप बुवाला शिकवतोय. हे टोपीचा विषय, टोपीचा विषय. टोप्या लावणारे लावतात बुवा, पण मोरे बुवांच्या नादाला लागू नको. हा, या ठिकाणी पैसे दिलं, मी आलं बोललो का? दिलं. हा, मुंबई मंडळाचे अध्यक्ष शांताराम गोलमडे यांच्याकडून पुढील वाट वाटांसाठी वाटचालीसाठी शुभेच्छा पाचशे रुपये दिले, त्यांना सुद्धा शाहीर मानाचा मुद्रा. मला बुवा बोलले ते गोष्टी आता थोडक्यात थोडक्यात घेतो, थोडक्यात थोडक्यात. बुवांची स्तवन छान होती, रसिकांना गायलं, गणित छान होतं. गणाचं उत्तर देतो आहे का, नंतर बुवांना मी घेतो, बुवांना घेतो. आता बुवा घरामध्येच घुसलेत ना, मी पण घरामध्येच घुसणार. साक्षीला या ठिकाणी युट्यूबर आहेत, युट्यूबर आहेत बुवा, त्या गोष्टी मी सोडल्या आहेत, सोडल्या आहेत, पूर्ण सोडल्या आहेत. माझं हा मी एक नंबर परवा पण बोललो विरारला, नालायक बुवा आहे. एक जण बोललाय त्याला अक्कल नाही, नालायक बुवाशी कार्यक्रम करतो. अरे नालायक मी का? या कोकणामध्ये नामवंत लायक यशवंत कलाकार म्हणजे नालायक बुवा म्हणजे मोरे बुवा आहे. शब्दांची खेळी करते मी, मोरे बुवा कसा करतो ते मला माहिती आहे, मी एकटा करतो. तुमचे चेमडे कोण असतील ना त्यांना घेऊन चाटाखाली पायाखाली, तापवू नका मला, तापवू नका, भडकवू नका. हा, म्हणून बुवानी गण गायला सुरुवात हा गणाची. बघा आता बुवांचा विषय, रातो में जगाया. आता तर घाणेकर भाऊ होते, पण ह्यांचे कोण कवी असतील, हे स्वतः असतील, ह्यांचे वरचे कोण असतील, त्यांना मोरे बुवांना एक त्यांची मोरे बुवांची विनंती आहे त्यांना लिखाण करते मी कसं करायचं बघा. गणपती कधी येणार आहे? सत्तावीस तारखेला, बरोबर? बरोबर की नाही? रक्षाबंधन कधी आहे? नऊ तारखेला आहे, बरोबर ना? मग ह्या अशा बुवां बरोबर बोलतात, मी मंडळ माझ्या माझ्यावरती प्रेम करतो म्हणून मी बाऱ्या करतो, शक्तीवाली बदलतात, पण तुरेवाला असा तुरेवाला हा बाडगा लोकांची उष्टी घेऊन हा तुझी काढतो साला. थांबा, फक्त विषय आहे का, विषय आहे का? नाचरे बुवा आले आमचे आता. बघा विषय, बुवांचा विषय बघा, आणि मोरे बुवा कसं उत्तर देतो आहे का बघा विषय. आला गणपतीचा सण, बुवांचा विषय, बुवांचा उत्तर काय देतो बघा मोरे बुवा. आला गणपतीचा सण, आतुरले हे मन, माझी ताई येईल घराला. काय म्हणतात? ताई घराला येईल कधी? गणपतीला का रक्षाबंधनला? रक्षाबंधनाच्या सणाला येणार राखी बांधायला म्हणतात बुवा ताईला. गणपती कधी येतोय? तू गणपतीचा उल्लेख का करतोस? म्हणून म्हणून उत्तर काय देतो बघा ऐका. अरे दिल ईश्वराने देण येण होईल पाठी मागून, करील ताई तुझे औक्षण. अरे करील ताई तुझे औक्षण, बाप्पा माझा गजानन. करील ताई तुझे औक्षण, बाप्पा माझा गजानन.
करेल ताई बाप्पा माझा गजानन. करेल ताई औक्षण, बाप्पा माझा गजानन.
हा दिल ईश्वरान देण येण होईल पाठी मागून, दिल ईश्वरान देण येण होईल पाठी मागून, करील ताई तुझे औक्षण. वाट पाहिल तो क्षण क्षण, तुम्ही लवकर यावे गजानन. तुझी वाट पाहिल क्षण क्षण, तुम्ही लवकर यावे गजानन. हा, असा विषय आहे. आता बुवा गवळणचा विषय बुवा मला बोलले ते बुवा गवळण दे. घाणेकर बुवांची कॉपी अजूनही करताय बुवा, काहीतरी नवीन द्या. पातल सोडून कर माझा ताटना बोलतात, ताटना बुवा आता करतो बघ वाट ना, आता वाट बघ माझी आता. अरे घाणेकर बुवांचेच विषय कॉपी कॉपी करून तुम्ही काय गाताय बुवा? तुमच्याकडे काय आहे? तुमचे वस्ताद आहे म्हणून म्हटलं तुमच्या बरोबर बरेच कोण आहेत, मी फक्त एकटा आहे. म्हणून शॉर्टकट मध्ये बुवा मला बोलले ओटावर मिशीन आहे, घरात येऊन जा बोलतात माझ्या. बोलले बुवा ना, माझ्या ओटावरती मिशीन आहे. मी याला काय छक्का बोललो काय? याला छक्का बोललो का पहिल्या बारीमध्ये? ह्याच्या ओटावरती मिशीन आहे, तू काढलीस तू भदर ना, मला काय मा-, मला काय संबंधच नाही त्या गोष्टीचा. मला दिला आणि बघा पिकते पण मी काळी पण करतो, डोक्यावरती गेले. आता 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 टोपी घालतो. थांबा थांबा थांबा.
आता हा बुवा टोपी घातली कशी लाल लाल आहे बघ, लाल चोचीची टोपी आहे बघ कशी ती. हा लाल पोपट नसतो बुवा, तुझा पोपट आहे ना, पोपट बघतो मी. जवा नवीन पोपट हा लागला मिठू मिठू बोलायला. आमचे आधारस्तंभ मनोज लांबरे या ठिकाणी आलेले, त्यांना सुद्धा मोरे बुवांचा मनाचा मुद्रा. म्हणून बुवा बोलले पोटावर मिशीन आहे, बुवा बोलतील मी काय बोललो नाही बुवा छक्कायस म्हणून. आणि परत मला बोलले की घरी येऊन जा माझ्या बोलतात. अरे नालायका, घरचा विषय मी काढला होता का पहिल्या बारीमध्ये? काढला तर बघ बाबा लय डेंजर होईल. म्हणून पहिला पद पहिला पद पहिला पद. अरे निडीबिट बाना तोफ काना रणात धडाडला. हा अरे नावात तुझ्या उरला नाही राम, पतिव्रतेला डाव डाग लावला असं केलंस का काम? अरे धोब्याच्या नादी लागून गेलास आणि झालास तू बदनाम. अरे बाईचा हिसका लावते तुला मी आज, आयुष्यभर फोडते मी घाम. अरे कराया वाकड घेऊन आला माकड, ह्याला म्हणायचं काय? बघा त्यांनी माझ्या बायकोचा विषय काढला, घरामध्ये येतो म्हणून, म्हणून बोलतोय बुवा. कराया वाकड घेऊन आला माकड, याला म्हणायचं काय? अरे स्वतःची बायको ना टिकवू शकला, हा स्वतःची बायको ना टिकवू शकला, याला मर्द म्हणू की बाय. स्वतःची बायको ना टिकवू शकला, याला मर्द म्हणू की बाय.
स्वतःची बायको टिकवू शकला याला मर्द म्हणू की बाय. स्वतःची बायको टिकवू शकला याला मर्द म्हणू की बाय.
हा अरे कराया वाकड घेऊन आला माकड, याला म्हणायचं काय? कराया वाकड घेऊन आला माकड, याला म्हणायचं काय?
स्वतःची बायको टिकवू शकला याला मर्द म्हणू की बाय. स्वतःची बायको टिकवू शकला याला मर्द म्हणू की बाय.
पतिव्रता असून लावलास मला तू डाग.
लावलास मला तू डाग, लावलास मला तू डाव,
वा रामायणातला विषय गातोय, साधा सोपा आहे. मी काय म्हणतो ऐका. पतिव्रता असून लावलास मला तू डाग,
लावलास मला तू डाव, लावलास मला तू डाव.
खरा मर्द गडी तू मर्दा सारखा वाग.
मर्दासारखा वाग, मर्दासारखा वाग.
हे अरे एक ना एक दिवस या धरशील बाईचे पाय, एक ना एक या बुवाचे धरशील बुवा तू पाय. अरे स्वतःची बायको ना टिकला याला मर्द म्हणू की बाय, स्वतःची बायको ना टिकवू शकला याला मर्द म्हणू की बाय.
स्वतःची बायको टिकवू शकला याला मर्द म्हणू की बाय. स्वतःची बायको टिकवू शकला याला मर्द म्हणू की बाय.
हा अरे कराया वाकड घेऊन आला वाकड याला म्हणायचं काय, कराया वाकड घेऊन आला वाकड याला म्हणायचं काय. ए
स्वतःची बायको टिकवू शकला याला मर्द म्हणू की बाय. स्वतःची बायको टिकवू शकला याला मर्द म्हणू की बाय. स्वतःची बायको टिकवू शकला.
बघा, अजून एक घेऊ का बार, घेऊ का, घेऊ का? हा बघा, बुवांचा मला विषय आलेला आहे आणि विषयाचा उल्लेख केलेला आहे बुवानी. ते साफ चुकीचं आहे म्हणून ती वहिनी बुवांचे वस्ताद सन्माननीय आमचे मित्र शाहीर मास्कर बंधू यांनी माझ्या प्रश्नाचं उत्तर दिलेलं आहे. मी म्हटलंय की मंदोदरी आणि विभीषण त्यांना एक पुत्र रत्नाचा लाभ झाला, तर त्याचं नाव काय? मेघनाथ, प्रहस्त, अतिकाय, अक्षयकुमार, देवांतक, नारांतक, त्रिशिरा ही नावं सोडून सांगायची आहेत. बरेच जणांनी प्रयत्न केला पण त्यांनी मला आज उत्तर दिलं. ते म्हणतात मायावी आणि दुरुंदी. बुवा साहेब चुकीचं आहे, पुन्हा प्रयत्न करा. तुमचा विषय माझ्यासमोर आज पहिल्यांदा आलेला आहे, तुमचा विषय आज नवीन आहे, याचा प्रयत्न करेन. तुमच्या प्रश्नाचं उत्तर माझ्याकडे नाहीये म्हणून अजून एक ठोसा देतो आणि शेवट घेतो. कसं बघा ते.
अरे तुझ्या सारख्या अनेक जणांना मी तुडवली आहे. अरे माझ्या यशाची वाट मी स्वतः मडवली आहे. माझ्या वाटेला जातो त्याला आयुष्यभर खरं रडवली आहे. अरे कशाला लागतोस योग्या बुवा माझ्या नादाला? अरे तुझ्यासारख्या शेंबड्या पोरांना मी पायाखाली तुडवली आहे. घरात येतो बोलतो, घरात बायकोचा विषय बोलतो, तुझ्या घरात येतो बुवा, सन्मानाने येशील तर ये, नाही तर हाकलून पण लावील. म्हणून काय म्हणतो ऐका. अरे मी असताना तुझ्या लग्नाची पाप मनात साठवलं, ठोसे पे ठोसा. मी असताना तुझ्या लग्नाची पाप मनात साठवलं, सोडून बायकोला माझ्या नवऱ्यानी बघा दुसरीला पटवलं, सोडून बायकोला माझ्या नवऱ्यानी बघा दुसरीला पटवलं.
सोडून बायकोला माझ्या नवऱ्याने दुसरीला पटवलं. सोडून बायकोला माझ्या नवऱ्याने दुसरीला पटवलं.
हा, मी असताना तुझ्या लग्नाची पाप मनात साठवलं, मी असताना तुझ्या लग्नाची पाप मनात साठवलं.
सोडून बायकोला माझ्या नवऱ्याने दुसरीला पटवलं. सोडून बायकोला माझ्या बायकोला दुसरीला पटवलं. सोडून बायकोला माझ्या नवऱ्याने दुसरीला पटवलं. सोडून बायकोला माझ्या नवऱ्याने दुसरीला पटवलं.
बघा दोन मिनिटं आहेत. बुवा बुवानो ओ बुवानो, हा शेवट घेतोय मी. बुवांचं गाणं होतं, आमचे शिष्य आहेत, बाहेरगावचे सुपुत्र आहेत, पण त्यांना मी संधी देत नाही, पण घेता घ्या, एकच अंतर घ्या लगेच. Hello hello.
शाबास.
ए
हॅलो हॅलो माझे गुरुवर्य शाहीर संदीपजी मोरे बुवानी मला एक संधी दिली. या संधीचं मी नक्कीच सोनं करणार, नक्कीच सोनं करणार. लक्ष असू द्या. मी थोडक्यातच कालेश्वरी मातेच्या वरून एक छोटंसं गीत घेतोय, लक्ष असू द्या सर्वांचं.
Hello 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 hello.
पालखी येते वर्षान
Hello.
दारी, तिचं नाव आहे कालेश्वरी, तिचं नाव आहे कालेश्वरी.
शिक शिक शिक. Hello hello.
पालखी येते वर्षानदारी, पालखी येते वर्षानदारी, तिचं नाव आहे कालेश्वरी, तिचं नाव आहे कालेश्वरी. पालखी येते वर्षानदारी, तिचं नाव आहे कालेश्वरी, तिचं नाव आहे कालेश्वरी. मुंबई पुणे घराणा, मुंबई पुणे घराणा, आई नवसाला पावणारी, आई नवसाला पावणारी. पालखी येते वर्षानदारी, तिचं नाव आहे कालेश्वरी, तिचं नाव आहे कालेश्वरी.
तिचं नाव आहे कालेश्वरी, तिचं नाव आहे कालेश्वरी. पालखी येते वर्षाला, तिचं नाव आहे कालेश्वरी, तिचं नाव आहे कालेश्वरी.
मुंबई पुणे घराणा, मुंबई पुणे घराणा, आई नवसाला पावणारी, मुंबई पुणे घराणा, आई नवसाला पावणारी. पालखी येते वर्षानदारी.